शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता मात्र भानुशाली आकाशला ओपन चॅलेंज देतात. आकाशची अंगठी ज्या वेळेला आता मात्र भूमीच्या हातामधून काढण्यामध्ये किंवा कापण्यामध्ये भानुशाली यशस्वी होतात आणि ते आकाशला ओपन चॅलेंज देतात की आकाश महाजन, आत्तापर्यंत मी जे करत होतो ना या सगळ्यामध्ये मी न आत्तापर्यंत सगळं लपून छपून करत होतो, पण आत्ता मी उघडपणे करणार, कारण भूमी मॅडमच्या समोर तुमची आणि वेदांगीची एंगेजमेंट होणार. ती एंगेजमेंट झाल्यावरती मग ही अंगठी मी भूमीच्या हातामध्ये घालणार. तुमच्याकडची अंगठी काढण्यामध्ये मी यशस्वी झालेलो आहे आणि आता ही अंगठी भूमी मॅडमच्या हातात घालण्यात सुद्धा मी यशस्वी होणार. त्यामुळे या सगळ्यामध्ये आता मात्र तुम्हाला तुम्हाला कोणत्याही प्रकारची मी संधीच देणार नाही आहे भूमीच्या जवळपास फिरकायची. यावरती आकाश म्हणतो, ए भानुशाली, जास्त नाटकं करू नकोस बरं का. यावरती मग मात्र आता इकडे भूमीने जी डेट केलेली असते त्या डेटवरती आकाश जातो, पण आकाश त्या डेटवरती जातो खरा, पण तिकडे आकाशने भूमीला पण बोलवलेलं असतं. भूमी तिकडे पोचल्यामुळे वेदांगी चिडते. रागिणीने सांगितल्याप्रमाणे भूमीच्या विरोधात बोलायला लागते. भूमीला ती सांगते, तू जोपर्यंत आकाशच्या आजूबाजूला आहेस ना तोपर्यंत आकाश कधी माझा होऊच शकत नाही आणि त्यामुळे तू आकाशच्या आजूबाजूला फिरकू नकोस. का तुझ्याकडे वेगळे ऑप्शन नाही आहेत? हीच हाऊस मॅनेजरची नोकरी तुला का प्रिय वाटते? मला काही कळत नाहीये की तू माझा बदला घेण्यासाठी हे सगळं करतेस का? मला या सगळ्यामध्ये तुझा खूप राग येतोय, तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. असं म्हटल्यावर ती भूमीला जरा वाईटच वाटतं. म्हणजे वेदांगीला इतका वाईट आपल्याबद्दल वाटत असेल किंवा वेदांगी आपल्याबद्दल इतका वाईट विचार करत असेल हे तिने कधीही विचार केलेला नसतो. त्यामुळे भूमी आता घर सोडून जाण्याचा निर्णय घेते. घर सोडून जाण्याचा निर्णय नुसता घेत नाही तर ती आता मात्र आकाशला चिठ्ठी लिहिते. चिठ्ठीमध्ये तिने आकाशला लिहिलं असतं की मला असं वाटतंय माझ्या इथे राहण्यामुळे वेदांगीला खूप त्रास होतोय आणि त्यामुळे वेदांगीला होणारा त्रास टाळण्यासाठी मी हे घर सोडून जाते, तू वेदांगीसोबत साखरपुडा कर. यावरती मग मात्र आकाश खूप अस्वस्थ होतो. एक करायला गेलो आणि झालं भलतंच, कारण आता भानुशाली भूमीसोबत साखरपुड्यासाठी हट्ट करणार आणि या सगळ्या प्रकारामध्ये वेदांगीला वाईट वाटू नये किंवा माझ्या आयुष्यातून लांब जावं म्हणून भूमी साखरपुडा करणार हे त्याला माहिती असतं. त्यातच आता रागिणीने डाव रचलेला, रागिणीने भूमीला सांगितलेलं असतं, मला वाटते जर तुला असं वाटत असेल की आकाश आणि वेदांगी हे दोघंजण जवळ यावेत ना तर मला वाटते त्यांच्या आयुष्यातून तू लांब जाणं हाच एक मार्ग आहे. पण किती काही झालं ना तरी आकाश तुला शोधूनच आणणार, म्हणजे तुला शोधून तो इकडे परत आणणार. तर मला वाटते आकाशला तुला परत आणण्याचे मार्ग जर का तू बंद केलेस ना तर आणि तरच हे सगळं होऊ शकतं. यावरती भूमी म्हणते, रागिणी मॅडम तुम्हाला काय म्हणायचंय मला काही कळत नाहीये. यावरती रागिणी म्हणते, म्हणजे जर आकाशला कळलं की तू त्याला परत मिळू शकणार नाहीयेस किंवा तुझं जर कोणासोबत दुसऱ्यासोबत साखरपुडा झाला तर, असं म्हणत बरोबर रागिणीने आता डाव साधलेला असतो. रागिणीने भूमीला हे कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केलेला असतो की तू आणि आकाश या दोघांना वेगळं होण्यासाठी तुला साखरपुडा करायला पाहिजे, म्हणजेच भानुशालींच्या सोबत साखरपुडा करायला पाहिजे, असं म्हणत तिने आता एक इशारा दिलेला असतो. भूमी विचार करते, जर माझ्यामुळे वेदांगी आणि आकाश यांच्यामधलं जर का सगळी भांडणं संपणार असतील तर हे करण्यासाठी मला आता पुढचा मागचा कोणताही विचार न करता हे नक्कीच करायला पाहिजे, असं म्हणत आता रागिणीने इशारा दिल्यावरती भूमी भानुशालींकडे येते. भानुशालींना भूमी सांगते की तुम्ही जे म्हणताय ते मला पटतंय, माझ्यामुळे जर का आकाश आणि वेदांगीमध्ये अडचण निर्माण होते तर मी तुमच्यासोबत खोटा साखरपुडा करायला तयार आहे. यावरती रागिणी आता इशारा करते, ठीक आहे, खोटा तर खोटा, तुम्हाला माहिती आहे तो खोटा आहे, पण आकाशला आपण कन्व्हिन्स करूया ते खरं आहे, त्यामुळे सध्या तरी आपण होला हो करूया, असं म्हणत मात्र आता रागिणी आणि भानुशाली या खोट्या साखरपुड्यासाठी तयार होतात. भूमीसाठी हा साखरपुडा खोटा असला तरी भानुशालींनी आकाशला दाखवण्याचा प्रयत्न करणार असतात की हा साखरपुडा खराच आहे. या सगळ्यामध्ये आकाश भूमीचा शोध घ्यायला लागतो. आकाश अखेर शोधत शोधत भूमीला पुन्हा एकदा घरी येतो. देसायांच्या घरी आल्यावरती भूमी म्हणते, आकाश अरे तुझा साखरपुडा आहे, तू इथे काय करतोयस? आकाश म्हणतो, ऐक ना, माझा साखरपुडा हा तुझ्याशिवाय कधीच होऊ शकत नाही. तू जोपर्यंत माझ्या साखरपुड्यामध्ये नाही आहेस तोपर्यंत मी साखरपुडा कसा करणार आहे? नाही नाही, मी खरंच साखरपुडा करू शकत नाही, प्लीज प्लीज भूमी, तू माझ्यासोबत परत चल, असं म्हणत आकाश भूमीला परत न्यायला येतो. यावरती भूमी म्हणते, आकाश खरंच मी तुझ्यासोबत परत नाही येऊ शकत, मला या सगळ्यामध्ये कळतच नाहीये की तू माझ्या मागे का लागलायस. तुझं वेदांगीवरती खरं प्रेम आहे ना, मग तू आणि वेदांगी साखरपुडा कर. यावरती आकाश म्हणतो, ठीक आहे, मी साखरपुडा करेन, पण साखरपुड्याला माझी इच्छा इतकीच आहे की तू माझ्या साखरपुड्याला माझ्यासोबत थांबावीस. मग तुला कुठे जायचं ते जा, तुला कुणासोबत साखरपुडा करायचा ते कर. कारण आता मानसीने आकाशला ऑलरेडी सांगितलेलं असतं की भूमिताईने भानुशालींच्या बरोबर साखरपुडा करण्यासाठी तयार झाले. मग मात्र आता इकडे आकाश असं बोलल्यावरती भूमी विचार करते, याला तर सगळं माहिती आहे आणि याला माझ्या साखरपुड्याची काही चिंता पण नाही आहे. मग आता जर का मी या साखरपुडा अटेंड केला आणि त्यानंतर भानुशालींसोबत खोटा साखरपुडा करायची गरज पण नाही. भूमी म्हणते, ठीक आहे आकाश, मी साखरपुड्यासाठी नक्की येईन, पण तरीसुद्धा तू मला एक वचन दे, या साखरपुड्याला माझ्यामुळे माझ्यामुळे कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही असं तू मला वचन दे, असं म्हणत भूमी वचन मागते.
आकाश म्हणतो ठीक आहे, मी तुला वचन दिलं. आकाश भूमीला वचन देतो. फायनली साखरपुड्याची तयारी करण्यासाठी आकाश घरी येतो. घरी आल्यावरती आकाश म्हणतो मला तुम्हाला सगळ्यांना एक सांगायचं आहे, आजचा साखरपुडा होणार नाही, कारण भूमी ज्या वेळेला इथे येईल तेव्हा मी डॉक्टरांच्या मदतीने तिला सगळं सत्य सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मी डॉक्टरांना बोलवले आणि आमच्या जे साखरपुड्याचे फोटो आहेत ते फोटो अशा पद्धतीने भूमीसमोर येतील की भूमीला सगळं सत्य आठवेल. आणि आता मला अजून परीक्षा घ्यायची नाही आहे, कारण तुम्हाला माहिती आहे का तो भानुशाली अटीतटीला आलेला आहे. भानुशाली आकाशला मिळवण्यासाठी वेडापिसा झालाय, म्हणजे भूमीसोबत तो साखरपुडा करण्याचे स्वप्न बघतोय. आता रागिणी म्हणते काय, जसं काही तिला काही माहीतच नसतं. यावरती रागिणी म्हणते नाही रे आकाश, तो भानुशाली काही करणार नाही, तू काळजी करू नकोस. तू हे साखरपुड्याचं नाटक अचूक वठव ना, तू साखरपुड्याचं नाटक वठवलंस ना तर तुझ्या लग्नापर्यंत भूमी तुला नक्की प्रपोज करेल. आकाश म्हणतो नाही आत्या, आत्ता खूप झालं, आता मला भूमीच्या आयुष्याशी किंवा त्या भानुशालीवर तिचा विश्वास नाहीच आहे, तो भूमीसोबत काहीही करू शकतो आणि भूमी खूप भावनिक आहे, या सगळ्यामुळे जर का तिला त्रास झाला तर मी हे सहन नाही करू शकत. आता रागिणी विचार करते अरे देवा. वेदांगी म्हणते आकाश हे काय आहे, म्हणजे तू अचानकपणे साखरपुडा करायचं म्हणतोस, अचानकपणे साखरपुडा मोडायचं म्हणतोस. यावरती आकाश म्हणतो वेदू तुला काय वेड लागले का, म्हणजे मी तुला सांगितलं होतं ना की हे सगळं आपलं आपलं काही ह्याच्यामध्ये नाही आहे म्हणून प्रेम वगैरे. तोपर्यंत भूमी तिकडे येते. भूमी आल्यावरती आकाश म्हणतो खरं सांगू का भूमी, तर मला तुला खूप मोठी गोष्ट सांगायची आहे. यावरती वेदांगी सुरू करते, भूमी अगं तुला काय सांगायचं माहिती आहे का, तू साखरपुड्याला आल्याशिवाय आमचा साखरपुडा होणारच नाही, तू आमच्या साखरपुड्याला नक्की ये बरं. आकाश म्हणतो वेदांगी ऐक ना, मला भूमीला खरं सांगू दे. यावरती वेदांगी आकाशला बाजूला घेऊन जात आणि म्हणते तू काय करतो आहेस, तुला कळतंय का, बाकी सगळ्यांचं जाऊ दे, पण तुला तरी निदान हे कळायला पाहिजे की भूमीला आत्ता या क्षणाला काही सांगू नकोस, ठीक आहे ना, आपल्या साखरपुड्याच्या वेळेला त्याला जेव्हा समजेल ना, तिला जेव्हा समजेल ना तेव्हा समजू दे. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो ठीक आहे, तुला जसं वाटतंय तसं. असं म्हणत आकाश तो वेळ काढून नेतो. पण साखरपुड्याच्या दिवशी आता आकाश विचार करतो काहीतरी गडबड आहे, म्हणजे वेदांगी सतत भूमीला घालून पाडून बोलत आहे, नुसतीच घालून पाडून बोलत नाहीये तर भूमीला डावलून ती साखरपुड्याच्या पण गोष्टी करते, म्हणजे आता मला वेदांगीपासून पण थोडंफार सावध राहायला पाहिजे असा विचार करत आकाश थोडंसं संशयाने वेदांगीकडे पाहतो आणि मग भूमीला सांगतो की आजच्या दिवसाला मला तुझ्याशी कोणत्याही प्रकारचं खोटं बोलायचं नाहीये. भूमी म्हणते आकाश तू काय सांगणार आहेस? वेदांगी म्हणते आकाश इकडे ही साडी कशी दिसते बघ, मी तर छानपैकी तयार झालेली आहे. असं म्हणत वेदांग आकाशच्या समोर येते. त्यावेळेला आकाश मात्र सगळ्या घरच्यांना एकत्र बोलवतो आणि सगळ्यांच्या समोर खूप मोठी गोष्ट.
सगळ्यांच्या समोर आता सांगतो की खरं तर माझं प्रेम भूमीवरती आहे. आता आकाश भूमीला आधीच्या गोष्टींची आठवण करून देतच नाही. त्यावेळेला भानुशाली आणि निलांबरी पण तिकडे आलेले असतात. रागिणी साखरपुड्यासाठी तयार झालेली असते. त्यावरती आकाश सांगतो, खरं तर मी भूमीच्या प्रेमात पडलो होतो, पण भूमी मला काही प्रेमाचा स्वीकार करायला किंवा प्रेम कबूल करायला काहीच तयार नव्हती आणि त्यामुळे मग मात्र मी वेदांगीची मदत घ्यायचं ठरवलं भूमीला जेलस करण्यासाठी. आणि वेळोवेळी मला भूमी जेलस होताना दिसत आहे. भूमी, खरंच तू जेलस होत होतीस ना? माझं वेदांगीवरती अजिबात प्रेम नाही आहे, हो की नाही वेदू? माझं खरंच वेदांगीवरती प्रेम नाही आहे, माझं प्रेम फक्त भूमीवरती आहे आणि हे सगळं नाटक होतं. तू मानसीला विचार, तू अथर्वला विचार, तू वेदांगीला विचार. असं म्हटल्यावरती आता मात्र भूमीच्या चेहऱ्यावरती हसू खुलतं. ज्या क्षणाची आपण वाट पाहत होतो तो क्षण तिला आल्यासारखा वाटतो. फायनली आकाशवरील ते प्रेम तिने व्यक्त केलेलं असतं. हो आकाश, मी पण तुझ्याच प्रेमात पडले. भानुशाली हे सगळं पाहत असतात. आई त्यावेळेला खेळ बदलत भानुशाली भानुशालीना डिच्चू देत भूमीने आकाशवरील प्रेम व्यक्त केलंय. वेदांगीच्या साखरपुड्याला आकाशने वेगळीच पोलखोल केली. मालिका एका रंगंजक वळणावर.